महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
काय भावना आहेत? एकेकाळी आपला ताकावरले कार्यकर्ते म्हणले जात होतं.
निश्चित हा विजय आमदार राजूभैया नवघरे यांनी तळागाळापर्यंत केलेले जे कार्य आहे, मग ते ग्रामीण भागातील असो, कष्टकरी असो, शेतकऱ्याचा असो, शेतमजुराचा असो की शिकणाऱ्या युवा पिढीचा असो की वृद्धाचा असो, प्रत्येका माणसापर्यंत जे भैया 5 वर्षात भैयाने जे कार्य केलं, एक इथला भूमिपुत्र म्हणून, इथला एक शेतकरी पुत्र म्हणून, तर प्रत्येक समाज असू द्या, प्रत्येक घटक असू द्या, असा कोणत्याही घटकाला भैयानं वंचित नाही ठेवलं होतं. आणि ही केलेली सेवा निश्चित मी माझं भाग्य समजतो की मला 25 वर्षापासून त्यांच्यासोबत सेवा करण्याची संधी मिळाली आणि ही सेवा संधी करताना त्यांनी कधीही गद्दारीपणा असा केलेला नाही. आणि हा विजय इथल्या भूमिपुत्राचा, इथल्या प्रत्येक महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा, मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या, भाजपा असू द्या, शिवसेना असू द्या, मित्रपक्ष असू द्या, एवढंच नाही काही जण इतर पक्षात असले तरी त्यांनी घरी बसूनसुद्धा आम्हाला साथ दिलेल्या, त्या सर्वांचा मी माझ्याकडून, माझ्या नेत्याकडून, या इथल्या भूमिपुत्राकडून सर्वांचे आभार मानतो. आणि निश्चित या ठिकाणी एवढं सांगतो, हा विजय इथल्या भूमिपुत्राचा, इथल्या शेतकरी पुत्राचा, इथल्या कष्टकरी, इथल्या सगळ्या सामान्य माणसाचा विजय आहे. हा कुठल्या धन दागड्या नेत्याचा काय विजय नाही आणि हा ताकावर कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याचा विजय आहे असे यापासून मी सांगू इच्छितो. आणि
वसमत विधानसभेमध्ये भैयाच्या रूपाने मंत्रिपद येईल का?
निश्चित मंत्रिपदाची कधी अपेक्षा आम्ही केली नाही, पण आपण सर्वजण दादाच्या सभेला उपस्थित होतात आणि हे उद्गार आमचे नेते, देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी स्वतःहून वसमत येथे झालेल्या जन आशीर्वाद यात्रेमध्ये भैयाला मी मंत्री, तुम्ही मताधिक्याने निवडून द्या आणि इथल्या जनतेनं ते काय मताधिक्याने निवडून द्यायचं केलेलं काम आहे. निश्चित दादा दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत आणि भैया निश्चित मंत्री होतील असं मी दादाच्या वक्त्याहून तुम्हाला सांगू शकतो.
आतापर्यंत जे वसमत विधानसभेमध्ये ज्या निवडणुका झाल्या, बरं हा विजय म्हणजे खूप मोठ्या फरकाने आणि दणदणीत विजय, काय भावना कसं आहे आता?
आता ही भावना सांगायला गेल्या तर तुम्ही सर्वांनी या 2 महिन्यातल्या घडामोडी सर्वांनी पाहिल्या आहेत, पण भैयानं कधीही कोणासोबत दुजाभाव न करता वागले होते आणि ह्या निकालातून भैया इथले एक स्पष्ट प्रामाणिक नेतृत्व आहे हे सिद्ध झालेलं आहे. कोणी अनंत प्रकारच्या टीका केल्या होत्या, ज्याला भैया गुरु म्हणून मानत होते त्या गुरुनंसुद्धा शिष्यावर नको नको ते शेण फेकण्याचं काम केलं, पण आम्ही कधीही त्या गुरुला कधीही तिरस्कारानं बोलण्याचं काम केलं नाही. पण जनतेनं गुरुनं इथल्या भूमिपुत्राला केलेला जो तिरस्कार होता ते जनतेनं आपल्या मतातून मताधिक्य देऊन हे सिद्ध केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.